नमस्कार, आपण पाहत आहात कल्याण बुलेटीन.
जे फडणवीस सरकारने जो जी आर काढला होता की हिंदी भाषा सक्तीची, पहिली ते चौथीच्या मुलांना हिंदी भाषा सक्तीची, जी मुलं लहानपणापासून मराठी माध्य माध्यमातून घरात शिकतात आणि त्यांच्यावर दुसऱ्या भाषेची सक्ती करणं, मराठी तर त्यांची आहेच भाषा, मातृभाषा, परंतु हिंदीची सक्ती करणं त्या लहान मुलाला ज्याला भाषेचं ज्ञान नसतं, तो पहिलीत जेव्हा जातो तेव्हा त्याला भाषेचं ज्ञान येतं आणि त्याला दुसऱ्या भाषेचं ज्ञान पण द्यायचं आणि त्याच्यावर डोक्यावर भार टाकायचा, या गोष्टीचा आम्ही जाहीर निषेध करतो. त्या लहान मुलांवरील अन्याय दूर करण्यासाठी आज आम्ही त्यांचा जो अध्यादेश निघाला, जो त्यांनी जो मरा हिंदी सक्तीचा जो आदेश का परिपत्रक काढलं, त्याची आम्ही होळी करून जाहीर निषेध केला आणि ह्या मराठी द्रोही फडणवीस सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो की त्यांनी मराठीचा मराठीला अविभाज्य दर्जा आहे तर दुसरी भाषा हवी कशाला? जे परप्रांतीय आहेत त्यांना जर इथे यायचं असेल तर त्यांनी आमची भाषा शिकली पाहिजे. परप्रांतीयांची भाषा शिकण्यासाठी आमचं महाराष्ट्र नाही आहे, ते इतर राज्यात तुम्ही क-, प्रयोग करा, इतर राज्यात ती कंपल्सरी करा. आमच्या राज्यात फक्त मराठीच राहील, महाराष्ट्र हे कदापि सहन करणार नाही आणि फडणवीस सरकारला पाय उतार व्हायला लागेल जर असे धंदे केले तर.